Oh my God, K F C.
Chef Nishant Patil, मराठीमध्ये बोलतात त्याला रांद्या.
आता आपल्याला पाण्यात शॉट भेटणार आहे.
चायनीज वाल्याची कढई आणलेली आहे आम्ही आणि गॅस खाली बघू शकता, गॅस एकदम बारीक आहे, कढई एकदम डमभर मोठी आहे.
भाई पार्टी जो सनसेट होतोय ना, एक नंबर दिसतोय. झाला भाई टोमॅटो
प्रेमची फक्त ऍक्शन आहे हो. कांदा तर यांनीच कापला जेपेकने.
टोमॅटो कापले दोन दोन.
ना फक्त खाण्याचा अंदाज आहे, बाकी करणार नाही.
चल पटकन.
बाईट बघा, बाईट बघा. ओ ये, त्याच्या डोळ्यातच प्रेम दिसतंय.
ओ भाई. <laughs>
मग पहिला पीस आपण बघूया मस्तपैकी चटणी सोबत, शेजवान चटणी. हा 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 एकदम आर्यन एकदम छान बनवतो, पण हात माझे माखलेत, पण हात माझे माखलेत.
कसं वाटली माझी हाताची टेस्ट? कांदा कामच नाही.
नमस्कार मित्रांनो, मी निशार पाटील तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या एका नवीन भन्नाट ब्लॉगमध्ये. आज आपण आलो आपल्या युनिक लोकेशनवरती कुकिंग ब्लॉग करायला. बघू शकता आज आहेत आपल्यासोबत प्रेम एक्सप्लोर्स, त्याच्यानंतर आहे आर्यन डॉट जेपेक, आद्या आणि गणेश तिकडे एफ पी व्ही फ्लाय करतायत. हे काय पेट्रोल भरतं आद्या एफ पी मध्ये का तुझ्यामध्ये भरतस फ्युल?
नाही, फ्युल फ्युल
गणेशचा काय समजत नाही, गणेशने आयुष्यात पहिल्यांदा एफ पी उडवला असं मला वाटतंय. पंधरा मिनिटं ड्रोन वरतीच आहे, ड्रोन खाली उतरच नाही.
लाकड शोधत अशी भाई खूप मेहनत घेतली.
शेफ निशांत पाटील, मराठीमध्ये बोलतात त्याला रांद्या.
मित्रांनो आता आम्ही मस्तपैकी चिकन केएफसी बनवायला घेतलाय, तर मॅरिनेट करून ठेवतो आणि नंतर आपला व्ह्यू बघा बॅकला.
तर तर आता व्ह्यू बघा इकडे, व्ह्यू व्ह्यू.
आगले ते काल तवर ते दाखवू ना.
आणि बघा मित्रांनो, जिथं मनुष्य माणसं येतात तिथे सगळे घाण करतात.
चांगला झाला ते केएफसी नाही ते एल एफ सी.
हे बघा लय घाण केलेली, आम्ही साफ केली बऱ्यापैकी, पण तुम्ही जर इथे येत असाल तर साफ सफाई नक्की करा किंवा कचरा तुमचा घरी घेऊन जा.
काय ठेव तिथं. मी उडवला आहे ना कधी, घाबरा नको.
Clean India, green India, let's go.
Let's go.
तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ, त्यांचं काय चाललंय.
इकडे क्लीन इंडिया
इकडे काय चाललंय भाई यांचा?
आता आपल्याला पाण्यात शॉट भेटणार आहे. स्कूबा डायव्हिंग बघू शकता.
स्कूबा डायव्हिंग अंडर वॉटर shot.
काय करायला चाललास तू?
हे असं होते रे पाणी.
Let's go, let's go, full process. अरे भाई पार्टी जो सनसेट होतोय ना, एक नंबर दिसतोय.
हा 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 तर चला आता मस्त मॅरिनेट करून घेऊया आपण चिकनला, chicken KFC.
Let's go, let's go, let's go.
बघते तसं चालता चालता पडलं हातातून.
<laughs>
Excited bye excited.
तो बघा फुल तयारी ते खायचे,
त्याला शिजल्यावरती तुला भेटेल, तोपर्यंत भेटणार नाही. रेडी झाला की त्याला कसा पकवून देऊ ना, त्याला कच्चा नको ना भाई, मस्तपैकी शिजवून देऊ त्याला.
पकवून पकवून. हम्म
अरे नो स्टोरेज आहे. अरे इथं टर्टल मोड वगैरे आलाय.
सवाचा टर्टल बिर्टल होते त्यांचा.
अरे भाई, सॅलड बिलाड काय ठेवला असतं एखाद.
इकडं मस्तपैकी पद्धतशीर एकटा काम करणारा मला आर्यन दिसतोय.
काय काकड्या सांगायला पाहिजे होतं तू, काकड्या आणल्या असत्या.
त्याच्यानंतर इकडं आपला केएफसी चिकन आहे, केएफसी चिकनचा इकडे मॅरिनेशन, हा फर्स्ट मॅरिनेशन, हा सेकंड मॅरिनेशन आणि हा थर्ड मॅरिनेशन.
कापतं का टमाटर एकत्र आलाय कापात.
मस्तपैकी आपण फ्राय करून घेऊया. आपली इकडं बघा कढई तापलेली चांगली, चायनीज वाल्याची कढई आणलेली आहे आम्ही. आणि गॅस खाली बघू शकता, गॅस एकदम बारीक आहे, कढई एकदम डमभर मोठी आहे. तर आपण हळद, मीठ, मसाला आणि धना जिरा टाकलेला आहे, मिक्स करून घेतलेला आहे. आणि आता याला मस्त मॅरिनेट करून आपण फ्राय करून घेऊया चिकन केएफसी तगडा.
लोणचा टाकलाय
हा निशांत, आपण शिकवायला गेलो तर लोक आपल्याला सांगतात.
हम्म शंभर टक्के
ज्या ज्या गोष्टी शिकायच्या असतील त्याच्याकडे त्याच्याकडे शिकून घ्यावायच्या असतात.
शंभर टक्के पटला मला.
आता माझा ट्रेडिशनल करते मित्र, तो आता गेला ऑर्डरला, मी त्याच्याकडे सगळ्या गोष्टी शिकते बाई. लाईट पण मी त्याच्यात आणल्या. काय जिथं गरज आहे तिथं शिकायला काय करते.
तर मित्रांनो आजच्या व्लॉगमधून सीख हीच आहे, आर्यनकडून शिकून घ्या तुम्ही आणि प्रेमकडनं टोमॅटो कापायचं शिकून घ्या.
शिकणे झाला भाई टोमॅटो.
प्रेमची फक्त ऍक्शन आहे हो, कांदा तर यांनीच कापला जेपेकनी
मग टोमॅटो कापले दोन दोन.
आणि गणेशनी. मित्रांनो आपला मॅरिनेट केलेलं चिकन आपण पहिल्या मॅरिनेशन मध्ये मिक्स करून घ्या मस्तपैकी. त्याच्यानंतर लगेच दुसऱ्या मॅरिनेशन मध्ये मस्त याला एकदम दाबून दाबून लावायचं, एकदम घट्ट लावायचं याला. नंतर परत आपल्या लिक्विडवाल्या मॅरिनेशन मध्ये टाकायचे आणि परत आपल्या पिठाच्या मॅरिनेशन मध्ये. आणि मॅरिनेशन मध्ये आपण काय घेतलं, फक्त अरारोट घेतला म्हणजे कॉर्नफ्लॉवर आणि मैदा, मीठ थोडं, बडीशेप, हे असे तीन चार आपण आयटम घेतलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये फक्त अंडा घेतला आणि मीठ आणि मसाला थोडा. आणि हे बघू शकता इकडे मस्तपैकी असे फ्राय होत आहेत आपले chicken K F C.
Oh my God, K F C.
आला ना आता जाऊन परत बरोबर.
Okay
Nishant one side काम करते आणि तिकडे बघा भाई लॉस आहेत.
loss आहे.
बघू मी करतो ना.
फक्त निशांतच आलाय बनवायला, बाकी सगळे नुसता टाइमपास, काय नाही.
कर आणि चालू कर, त्याच्यापेक्षा साधा उपाय.
इथं बघा ते दोघं तर भाई कायच काम नाही करत, नुसता टाइमपास. फक्त निशांत, आर्यन आणि मी स्वतः काम करतोय, बाकी कोण काय काम नाही करत.
स्वतः Much appreciated. मित्रांनो याच नोटवरती प्रेमच्या युट्यूबला आणि इंस्टाला जाऊन चेकआउट करा. आणि आर्यनने दोन कांदे कापले त्याच्यामुळे त्याचे पण दोन्ही प्रोफाईल चेकआउट करा, आर्यन जेपेक आणि आर्यन
आर्यन
लॉस
टॉमीला पण घेऊन आलोय, दाखव त्याला टॉमीला.
गुड्डू भैया.
टॉमी हे
यो आमचा डॉगेश भाई, फुल भाई. डॉगेशची पण आज पार्टी.
वरती आणि जाईल ना वरती ने ले वरती
तेल नॉर्मली असंच होतं का?
हो पीठ टाकलं तर तसं होतं रे.
हात पोटावर आलाय.
हे मिक्सिंग नाही केलं
करू का? नाही जाऊ दे, चल तू. आला बघ यो खावाला लगेच.
डाबर च्यवनप्राश
जमते आद्या बऱ्यापैकी. तो शिजलाय कमी तरी थोडा
शिजलाय नाही, मीठ कमी आहे.
कमी होता ना वाटलाच तरी मला. तू बोललास म्हणजे विषय संपला रे, कसा माहितीये अंदाज आहे रे तुला.
मला फक्त खाण्याचा अंदाज आहे, बाकी करणार नाही.
ओ ये बघा मस्तपैकी अशी कोटिंग चांगली झाली पाहिजे, तर मस्तपैकी अशी क्रिस्पीनेस येईल त्याला. बघू शकता तुम्ही. अजून एक बॅच अशी सोडवलेली आहे मस्तपैकी तेलामध्ये, नॅचरल इफेक्ट येते बघा.
समजलं रे काय आहे? थोडा राईटला बघून राहा, थोडा राईटला असा पाठी आहे, लेफ्टला आहे माझ्या साईडला, left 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 फिर माझ्या साईडला बस.
तर ही आमची काय बोलू शकतो आपण, जंगल जंगल cooking, जंगल cooking आहे आज आमची. तर ब्लॉग नक्की मित्रांनो शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
वन
Nishant, time update,
कुत्र्यावर लक्ष दे हं.
आम्हाला ऑलमोस्ट अंधारच होणार आहे, कारण अजून बघा एवढी बॅच बाकी आहे.
शंभर टक्के
त्याच्यानंतर इथंच आम्ही हेच आमच्या छोटूशा शेगडीवरती आपण चिकन मस्तपैकी ग्रेव्ही आणि त्यासोबत पाव खाणार आहोत. जे पे टेस्ट सांग कसे आहे,
let's go.
एक नंबर भाई. मी तुला बोलते स्टॉल टाक, ऐकत नाही तू.
खाऊन दाखव, खाऊन दाखव पोरांना.
एक बाईट मारून दाखव चल पटकन.
बाईट बघा, बाईट बघा. ओ ये, त्याच्या डोळ्यातच प्रेम दिसतंय.
ओ बाई, <laughs> इकडून गरम गरम डायरेक्ट याचे पोटात.
ऐकते यार,
Let's गो.
एक नंबर.
अरे कसा वाटला,
चटणी आणायला आता दिली.
कसा वाटला पण टेस्ट?
थांब खाते मी, मीठ टाकायला सांगलाय त्याला मी, कमी होता
मीठ कमी पडलं ना थोडा, आद्याने टेस्ट केली, पण जेपेकच्या म्हणण्यावर ना आद्याने वाटोला लावलाय. आता बघूया काय केलंय.
आणि आता थम्सअप पण फोडलेला आहे, तर थम्सअप पिता पिता आता चाललाय आमचा कार्यक्रम.
जास्त तर चटणी का
आणलाय इमलीची एक चटणी आहे, घरा होता रे एक एक चाट मसाला पण आहे पाहिजे असेल तर कंपनीशी ना मित्रांनो, कंपनी मधून मी ते टीचे पॅकेट आणलेले एकदा, वीस एक आणले रे, एक
कंपनीशी चोरवून असा.
या घे
पण तोंडात काय वास पण घेवा नाही त्याचा, इतकी बेकार चहा लागते आयुष्यात, म्हणजे कधी एवढी घाण चहा नव्हती पिली.
पेरी पेरी हमें मग
काय
गणेश आता आलाय माणसात.
गेम
ओ ये मित्रांनो, पहिला पीस आपण बघूया मस्तपैकी चटणी सोबत, शेजवान चटणी. हा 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 एकदम आर्यन एकदम छान बनवतो, पण हात माझे माखलेत, पण हात माझे माखलेत.
कसं वाटलं माझी हाताची टेस्ट? बस साधा कामच नाही.
मी हेल्पर आहे आर्यनचा. मित्रांनो बनारसला बनारसला जायला नाही भेटले, बघू शकता बनारसची
बनारसची मलाई.
मला
मलाई यो यो.
चाऊमिन वाटते तो.
घरात कढई नव्हती मित्रांनो, चायनीज वाल्याची कढई उचलून आणले.
बोलतो दहा मिनिटात होईल, अर्धा तास झाला होत नाही.
आणि स्टोव बघा.
हे असं झालं ना, स्प्लेंडर वरती मारुती सुझुकीची फोर व्हीलर ठेवले तिथे.
तर मित्रांनो चला आपण ब्लॉग इथे सेंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल आणि नवीन भन्नाट व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब
शंभर टक्के शंभर
आवरा कसा बोलतो तो.
करा आणि व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तर मित्रांनो हा ब्लॉग आपण इथे सेंड करूया.
घ्या पटापट सगळ्या गोष्टी.
भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये, तोपर्यंत टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्या, येतो.
चालते.